नमस्कार मित्रांनो, मी विजय कदम आपल्या सर्वांचं EDUCATE TO INDIA ग्रुपमध्ये स्वागत करीत आहे. आता राज्यसेवा जी आत्ताची जी आहे 2024ची, ही शेवटचीच राज्यसेवा मी म्हणेल की जी ऑब्जेक्टिव्ह टाईपमध्ये असणार आहे. आणि पुढच्या वर्षी बघितलं 2025ची जी राज्यसेवा असेल, जी आपण कंबाईन जी क्लास 1ची जी परीक्षा एकत्रित पूर्वपरीक्षा घेतो ते सेमच राहील, म्हणजे त्याचा पॅटर्नच सेम राहील, पण जी मुख्य परीक्षा जी असणार आहे ना, तो मुख्य परीक्षेचा पॅटर्न जो आहे तो चेंज होणार आहे. आता मुख्य परीक्षेचा पॅटर्न जो आहे तो सब्जेक्टिव्ह स्वरूपात असणार आहे, म्हणजे तुम्हाला प्रश्न असेल आणि त्या प्रश्नाला तुम्हाला उत्तराच्या स्वरूपात लिहायचं आहे बघा, सब्जेक्टिव्ह टाईपमध्ये. जसं आत्ता बघितलं तर ही शेवटची राज्यसेवेची मुख्य परीक्षा असेल की याच्यामध्ये तुम्हाला एक प्रश्न असेल, त्याचे 4 ऑब्जेक्टिव्ज असतील, त्याच्या संदर्भात तुम्ही एकाला उत्तर करू शकता, अशा पद्धती असणार आहे. म्हणजे शेवटची परीक्षा म्हणण्यापाठीमागचं रिझन हेच की पुढच्या वर्षीपासून काय होणार, तर सिलेबस जो आहे तो सिलेबस वेगळा डिफरंट असेल, त्याचबरोबर एक्झाम पॅटर्न पण डिफरंट असेल. आता पूर्वपरीक्षेच्या दृष्टिकोनातून आत्ता ही शेवटचं मी का म्हणतोय बघा, पूर्वपरीक्षेच्या बाबतीमध्ये पण मी बोलतो मित्रांनो, कारण काय आहे की पुढल्या वर्षीच्या पूर्वपरीक्षेमध्ये आणखी कॉम्पिटिटर ॲड होणार आहेत की जे विद्यार्थी UPSCचं प्रिपरेशन करतात, त्याचबरोबर UPSCला पॅरलली स्टडी करतात, म्हणजे त्यांची पूर्वपरीक्षा असेल, मुख्य परीक्षेसाठी जे रायटिंगचं जे प्रॅक्टिस करत असतात, सेम पॅटर्न त्यांना पुढच्या वर्षीपासून लागू होणार आहे. त्यामुळे आत्तापर्यंत काही विद्यार्थी जे होते की राज्यसेवेचा फॉर्म वगैरे भरत नव्हते किंवा पूर्णपणे UPSCवरती फोकस करत होते, तर पुढल्या वर्षीपासून कंपल्सरी जे काही विद्यार्थी राज्यसेवेची किंवा UPSCची तयारी करतात ना, तर ते राज्यसेवेच्या पण फॉर्म्स फिल करतील, त्याचबरोबर तुमचे कॉम्पिटिटर पण वाढतील. त्यामुळे ही एक शेवटची संधी आहे, या दृष्टिकोनातूनच तुम्ही पूर्णपणे अभ्यासामध्ये झोकून देणं गरजेचं आहे. आत्तापासून बघितलं तर साधारणतः मी म्हणेल की 100 दिवस राहिलेले आहेत. या 100 दिवसाच्या अभ्यासाच्या नियोजनामध्ये तुम्हाला प्रॉपरली प्रत्येक विषयाला कसा न्याय देता येईल, त्याचबरोबर जास्तीत जास्त क्वेश्चन्स प्रॅक्टिस कसं करता येईल, ऑब्जेक्टिव्ह क्वेश्चन प्रॅक्टिस कसं करता येईल, आणि त्याचबरोबर पाठीमागच्या ज्या प्रश्नपत्रिका आहेत, पाठीमागच्या प्रश्नपत्रिकेचा बेस पकडून कसे आपल्याला क्वेश्चन्सना टॅकल करता येईल, तर याचं प्रिपरेशन आत्तापासून प्रॉपरली करणं गरजेचं आहे. आणि डेफिनेटली याच्यातून तुम्हाला काय भेटेल तर सक्सेस मिळेल, पण त्याच्यासाठी तुम्हाला कष्टही करावंच लागणार आहे, कारण हा एक शेवटचा चान्स आहे, या मानसिकतेनं जाणं गरजेचं आहे. जेव्हा ही मानसिकता तुम्ही क्रिएट कराल आणि त्याच्यासाठी एफर्ट घालायला चालू कराल ना, त्यावेळेला तुम्हाला डेफिनेटली जे सक्सेस आहे ते भेटून जाईल. बट शेवटची संधी म्हणण्यापाठीमागचं रिझन हेच आहे की पुढल्या वर्षीपासून मात्र एक्झामचा पॅटर्न आणि त्याचबरोबर सिलेबस जो आहे थोडा डिफरंट राहू शकतो. सो सगळ्यांना ऑल the best. बाकी EDUCATE TO INDIA ग्रुपचं मोबाईल ॲप्लिकेशन आहे, लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे. NCERTचा बेस्ट कोर्स आहे की जो ऑब्जेक्टिव्हची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांच्यासाठी आहे, त्याचबरोबर जे सब्जेक्टिव्हची तयारी करणारे आहेत त्यांच्यासाठी पण कोर्स आहे. 6वी ते 12वीपर्यंतच्या सगळ्या विषयांच्या NCERT मी शिकवलेल्या आहेत. एकदा कोर्स बघून घ्या, डेमो लेक्चर्स बघा, डेफिनेटली त्याचा तुम्हाला फायदा होईल. ओके मित्रांनो, मी इथं थांबतो. जय हिंद.